हिंगोली येथील बूथ कमिटी, बूथशक्ती प्रमुख सशक्तीकरण आणि भाजपाचा कार्यकर्ता मेळाव्यात भाजपा कार्यकर्ता मुळा गाजर असावा की भुईमुगाच्या शेंगेसारखा असावा याचे आत्मपरीक्षण करण्याची गरज असल्याचे माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले.
हिंगोली जिल्ह्यातील बूथ कमिटी, बूथशक्ती प्रमुख सशक्तीकरण आणि भाजपाचा कार्यकर्ता मेळावा हिंगोली शहरातील मधुर पॅलेस येथे आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना कार्यकर्ता कसा असावा, मुळा गाजर असावा की भुईमुगाच्या शेंगासारखा असावा याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज कार्यकर्त्याला आहे. आपण काय करतो आणि काय नाही यासाठी आता कार्यकर्त्यांनी स्वतःला सिद्ध केलं पाहिजे आणि ती करण्याची गरज असल्याचं प्रतिपादन माजी रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात सांगितले. राज्यात सरकार आपलं, देशात सरकार आपलं, आमदार खासदार आपले, तरीही आपल्यात काम करण्याची जिद्द नाही. एवढं सर्व काही पाठीमागे असताना आपले कार्यकर्ते मागे का? त्यामुळे कार्यकर्त्यांनी झटून कामाला लागावे. आपल्या सरकारच्या कार्यकाळातील योजना माहिती घराघरात पोहोचली पाहिजे. कार्यकर्ता हा स्वयंप्रकाशित असावा, परप्रकाशित नसावा, कारण तो पक्षालाही घातक आहे आणि स्वतःलाही घातक आहे. त्यामुळे स्वयंप्रकाशित कार्यकर्ता होण्याची गरज त्यांनी वर्तवली आहे. या मेळाव्यासाठी माजी रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे, हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजी मुटकुळे, हिंगोली लोकसभा प्रभारी रामदास पाटील सुंठणकर, माजी खासदार शिवाजी माने, माजी आमदार गजानन घुगे, माजी आमदार रामराव वडकुते, भाजपा जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष पप्पू चव्हाण, महिला अध्यक्ष उज्ज्वलाताई तांबाळे, भाजपा मिलिंद यंबल यांच्यासह बूथ कमिटीचे कार्यकर्ते, बूथ शक्ती केंद्र प्रमुख, भाजपा तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष तसेच युवा नेते शिवाजीराव मुटकुळे, शंकर बोरुडे यांच्यासह मेळाव्यासाठी हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.
जनता पार्टीचे काही कार्यकर्ते दोन भाग आहेत पहा. एक कार्यकर्ता असा आहे, मुळा असतो ना आपला मुळा, उपटला की एकटाच, गाजर मुळा उपटला की एकटाच, आज मिटिंग हे वाटतं चला आपण एकटे. आणि काही कार्यकर्ते भुईमुंगाच्या शेंगासारखे असतात, उपटल्या खालून असं असे सगळ्या शेंगा शेंगा दिसतात. आहे का नाही? खरंच सांगा तुम्ही आता जरा आपल्याला तपासा बरं, इथून गेल्याच्या नंतर मी काय करतो, मुळा आहे काय भुईमुगाच्या शेंगा याचा विचार केला पाहिजे तुम्ही सगळ्या लोकांनी. आपण आपलं आत्मपरीक्षण कधीतरी केलं पाहिजे. अरे मी पंचायत समितीचा सभापती झालो, वयाच्या 19व्या वर्षी सभापती झालो. ना आमदार होता, ना खासदार होता, ना पक्षाचा कोणी ज्येष्ठ नेता येऊन असं भाषण करत होता.